हाय, नमस्कार. माझ्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओ करण्याचं कारण की पाऊस खूप मस्त असा छानपैकी पडतोय, हवा पण सुटले. तर आता पाऊस पडल्यामुळे वाटतं असं काहीतरी चटपटीत खावं. तर आज विचार केला मी सँडविच बनवून खायचं मस्तपैकी. तर सँडविचचं भांडं काही माझ्याकडे नाही आहे, पण मी माझ्या पद्धतीनेच बनवणार, तव्यामध्येच बनवणार. तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय साहित्य हवं आहे ते मी तुम्हाला दाखवणारच आहे. पण तुम्ही पण मस्त असं चटपटीत वस्तू बनवून खावा. पावसामुळे जमनच झालं आहे काय व्हिडिओ चांगले दाखवायचे वगैरे, पण चला आज विचार केला आपण सँडविच बनवून खाऊया. तर तुम्हाला म्हणजे मी बनवलेलं सँडविच कसं वाटतं ते नक्की कमेंटमध्ये सांगा, नक्की लाईक करा, फॉलो करा. तर सँडविच तर सगळ्यांनाच माहिती आहे, पण घरी मी तव्यावरतीच बनवणार आहे आणि एकदम साध्या सिंपलमध्ये, पण खूप छान लागतं आणि खूप टेस्टी लागतं. आहे तेच सामान आपल्याला घ्यायचं आहे सँडविचसाठी पण. तर तुम्ही बघू शकता. आता बघा, मी एकटी असल्यामुळे माझ्यासाठी मी थोडंसंच घेतलेलं आहे. तर मी इथं छोटीशी काकडी अशी बारीक आकारामध्ये कापून घेतलेली आहे. शिमला मिर्च पण असे बारीक बारीकमध्ये पातळमध्ये कापून घेतलेले आहे आणि कांद्याचे पण असे रोल केलेले आहेत, बघू शकता तुम्ही. असा टॅमॅटोचा पण असे रोल केलेले आहे आणि एक बटाटा उकडत घातलेला आहे, त्याच्या पण आपल्याला असा रोल करायचा आहे पातळ पातळ. आणि इथे सँडविचचा ब्रेड घेतलेला आहे सँडविच बनवण्याचा. मग तुम्ही याचा पण सँडविच बनवू शकता, बटाटा वडापावसारखा पण सँडविच बनवू शकता, त्याच्यासाठी हा आहे. आणि आता इथं आपल्याला बटर पाहिजे, तर मी बटर नाही घेतलेलं आहे, इथं चीज घेतलेलं आहे, एवढे एकटीपुरतं बस होतं म्हणून. आणि हा शेजवान सँडविचचा चटणी घेतलेली आहे, म्हणजे आपण वरतून खाण्यासाठी किंवा याच्यामध्ये सँडविचमध्ये पण टाकू शकता थोडंफार, खूप छान असं टेस्टी लागतं, तुम्ही बघू शकता. तर तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटते नक्की कमेंटमध्ये सांगा. खूप दिवस झालं म्हणजे मला व्हिडिओ बनवायला वेळच भेटत नाही रेसिपीचा, तर त्याच्यामुळे मी दाखवू शकत नाही आहे. आपले शॉर्टमध्ये व्हिडिओ मी टाकायला सुरुवात केलेली आहे. तर तुम्हाला म्हणजे नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आता मी बटाटा उकडला की त्याचे गोल असे मस्त असे आकाराचे कपच्या करणार आहे आणि ह्या ब्रेडच्या सँडविचमध्ये भरणार आहे. तर मी कसं कसं भरणार आहे ते तुम्ही बघू शकता, म्हणजे माझी भरण्याची पद्धत. आणि मी गरम तव्यावरतीच ठेवणार आहे, तुम्ही बघू शकता. तर आता इथे बघा मी ब्रेड घेतलेले आहेत, 2 ब्रेड घेतलेले आहेत. आता इथे झालं आहे काय, चीज माझा थोडा विरघळला आहे, त्याच्यामुळे मला खिसता येणार नाही. आणि बटाट्याच्या पण थोडं जास्त शिजल्यामुळं थोड्या जाड जाड कपच्या घ्याव्या लागल्या. तर आता माझ्याकडं बटर नाही, बटर नसल्यामुळे मी या तुपाचा वापर करणार आहे. तर आता आपण याला तूप लावायला घ्यायचं आहे. तर मी असं तूप लावणार आहे, थोडंच लावणार आहे. आता याला हिरवी चटणी पण लावतात, पण मी हिरवी चटणी केलेली नाही आहे. जर तुम्हाला कोणाला हवी असेल तर तुम्ही हिरवी चटणीसुद्धा लावू शकता, कारण का जास्त पण तिखट खाणं शरीराला हानिकारक आहे. त्याच्यामुळे मी हिरवी चटणीचा वापर नाही करणार आहे, मी फक्त असे ही शेजवान चटणीच वापरणार आहे. तर थोडीशी आता आपण हा बोटाने असं मस्तपैकी पसरून घ्यायचं आहे, जेणेकरून तूप वगैरे सगळं लागलं पाहिजे. आता इथे बारीक बारीक जे तुकडे केलेले आहेत चीजचे, कारण का विरघळलेलं आहे, मी दुकानातून आणलेला होता. आता एकटी खाणार म्हटल्यावर मी थोडासाच घेऊन आलेले. आता आपल्याला याच्यावरती या अशा कपच्या ठेवायच्या आहेत बटाट्याच्या आणि असं दाबायचं आहे. त्याच्यावरती आपल्याला काकड्या ठेवायचे, असे 4 काकड्या ठेवायच्या. त्याच्यावरती आपल्याला शिमला मिर्च ठेवायची. आता त्याच्यावरती कांदा ठेवायचा आपल्याला. असा ठेवलात तरी छान, किंवा तुम्ही बारीक बारीक पण असे कट पीस ठेवलेत तरी छान. म्हणजे ज्यांना जास्त हवं असेल तर त्यांनी त्याचा जास्त वापर करू शकता. आता टॅमॅटो, तुम्हाला जास्त टॅमॅटो पण हवा असेल तर तुम्ही टॅमॅटो पण वापरू शकता. आता हा भाग आहे, त्याला पुन्हा आपण तूप लावायचं आहे मस्त असं. आता ह्याच पद्धतीने आपल्याला सगळे सँडविच तयार करून ठेवायचे. आता याला आपण शेजवान चटणी पण वापरूया.
आता थोडी जास्त वापरली तरी चालेल, कारण का आपल्याला पलटी टाकायचं आहे. आणि आपल्याला आता ह्याच्यावरती आता खिसता येत नाही, पण खूपच म्हणजे नरम झालेला आहे. अजून मध्यभागी पण आपल्याला हे सँडविच टाकायचं आहे, चीज वापरायचं आहे. तर मी थोडा थोडाच वापरते. खूपच म्हणजे असं खिसण्यासारखा नाही आहे, हा विरघळला गेला आहे. आपल्याला ह्या साईडनीच टाकायचं आहे. आता आपल्याला हे पण शेजवान चटणी सगळी पूर्ण असं, ही खूप तिखट पण असते, मस्त असं पावसाळ्यातून झणझणीत तोंडाला टेस्ट येणार. आता आपण असं दाबून ठेवायचा आणि या पद्धतीने तयार करायचे. असे सगळेच आपल्याला तयार करायचे. आणि मी ह्याचं ओव्हन पण असतं, पण माझ्याकडं ओव्हन पण नाही आहे, शिवाय भांडं पण असतं असं, ते पण नाही आहे. मी आता ह्याला तव्यामध्येच ब्राऊन कलरमध्ये गरम करून घेणार आहे, शेकवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता झाल्याच्यानंतर. आता ह्याच पद्धतीनं आपल्याला किती बनवायचे तेवढे आपण बनवू शकता. तर तुमच्याकडे जास्त जण असेल तर तुम्ही ह्याचा सगळ्याचा प्रमाण जास्त वाढवू शकता. तर आता आपण इथं तवा पण गरम करायला ठेवलेला आहे आणि मी आता या तव्यामध्ये थोडंसं असं बटर लावणार आहे, हो तूप लावणार आहे, खाली चिपकू नये म्हणून. आणि मस्त असं मंद आचेवरती हे मी शेकवून घेणार आहे या पद्धतीने. आता मी गॅस बारीक करते. आणि याच्यावरती असं मी झाकून ठेवणार, कारण का मस्त असं बारीक गॅसवरती आपण एकदम मस्त बारीक एकदम मस्त मंद आचेवरती आपल्याला ही तेल फ्राय करून घ्यायचं आहे मस्तपैकी.
आता हे दोन्ही साईडनं भाजल्याच्या नंतर मी तुम्हाला दाखवू शकते. तर तुम्ही बघू शकता मग हे सँडविच खाण्यासाठी तयार झालेलं आहे घरच्या घरी मस्त असं छानपैकी. आता परत आणखीन शेजवान चटणी घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान असं झालेलं आहे. आतून पण बघा मस्त असं गरमागरम, फक्त एवढंच की आपल्याकडे ते भांडं नसल्यामुळे आणि थोडंसं साहित्य म्हणजे चीज वगैरे कमी असल्यामुळे. तर माझे 4 सँडविच तयार झालेले आहेत. तर तुम्हाला हे सँडविच कसं वाटलं ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नक्कीच लाईक करा आणि फॉलो करा. धन्यवाद.